जय हिंद, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी संचालक Anand sir, Dnyandeep coaching classes. मी गेले नऊ ते दहा वर्ष झालं या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतोय, विद्यार्थ्यांना शिकवतोय. नववी दहावीचे जे विद्यार्थी आहेत आपल्याकडे शिकतात, पाचवी ते दहावीपर्यंतचे जे विद्यार्थी केंद्रात पहिले येतात त्यांना आपण कम्प्युटर, मोबाईल, बॅग असे बरेच बक्षीस आपण दरवर्षी देत असतो. आतापर्यंत आपण चार ते पाच विद्यार्थ्यांना कम्प्युटर बक्षीस दिलेलं आहे. आता हे कार्य करत असताना मला गाणे लिहिणे किंवा कविता लिहिणे या गोष्टीचा खूप छंद आहे. त्यामुळं मी गेल्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी ठोकून सांगतो छाती माझा देव छत्रपती हे गीत मी लिहिलेलं होतं आणि ते महाराष्ट्रातून ते बरंच प्रेम मला त्या गीताद्वारे भेटलं. पण आता मी खूप मोठी announcement आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. मी तब्बल दहा गाणे दहा गाणे मी आता यावेळेस रेकॉर्ड करून आणणार आहे. आणि ही जी दहा गाणे आहेत त्या दहा गाण्यामध्ये तुम्ही पाहू शकता पाठीमागे सर्व महापुरुष आहेत. समाजसुधारकावरती माझी गाणी आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांची गीत आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गीत आहेत, महात्मा फुले, राजमाता जिजाऊ असतील, सावित्रीबाई फुले असतील, असे जे समाजसुधारक आहेत, अण्णाभाऊ साठे, लहूजी असतील, या सर्वांचे जे गीत आहेत ते मी स्वतः लिहित असतो आणि ते तुमच्या पुढे या ठिकाणी मी आता पुढे गीताद्वारे सादर करणार आहे. दहा जे गाणे आहेत ते बनवत असताना आता त्यामध्ये जे गायक आहेत, आता माझा आवाज तितका काही जास्त चांगला नाही, तरीही मी थोडेफार एक दोन गाणे प्रयत्न करणार आहे. पण मी आपल्या क्लासमधली जी विद्यार्थिनी आहे दीपाली चव्हाण भूतमुगळीकर, तिचा आवाज खूप छान आहे आणि त्या विद्यार्थिनीला मी या ठिकाणी माझ्या गाण्यामध्ये गायक म्हणून या ठिकाणी तिचं सिलेक्शन केलेलं आहे. तिचा आवाज छान आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र आता ते तिचा आवाज ऐकणारच आहे. आणि मला एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही त्या विद्यार्थिनीला, माझ्या विद्यार्थ्याला किंवा मला तुम्ही जेव्हा हे गाणं तुमच्या पुढे येईल तेव्हा तुम्ही सपोर्ट करचाल, एवढीच एक अपेक्षा आहे. आणि दीपाली चव्हाण हे गीत गायन करणार आहे. त्यासोबतच एक माझी दुसरी विद्यार्थिनी आहे श्रावणी पोळ, एक चांगली ती रील स्टार आहे, चांगली ओळख आहे, बऱ्याच तिचे चांगले फॉलोअर आहेत, तर ती या गाण्यामध्ये अभिनय करणार आहे. तर तिला सुद्धा आपणाला सर्वांनीच मिळून ह्या दोन विद्यार्थ्यांना सपोर्ट करायचा आहे. आता आपल्या क्लासच्या विद्यार्थ्यांनी मला भरपूर सपोर्ट केलेला आहे. काही विद्यार्थ्यांनी मला अक्षरशः जितकं जमेल तितकं, सर इतके मोठे गाणे करताय, दहा गाणे करताय, जवळपास लाख दीड लाखापर्यंत हे जे काम आहे, तर सर आमच्याकडून हे तुम्हाला मदत म्हणून काही विद्यार्थ्यांनी जे काय मदत मला दिलेली आहे, त्यामध्ये माझी विद्यार्थिनी विद्याताई काळे ह्या विद्यार्थिनीने पाचशे रुपये दिले. पाचशे रुपये आता बऱ्याच जणाला खूप कमी वाटतील, पण एक भावना आहे किंवा चला आमचे सर काय तर करू लागल्यात आणि सर माझ्याकडे एवढे होते एवढे घ्या. आणि एक तर एका तर विद्यार्थ्यांनी दीडशे रुपये दिलेत, शिवम बरमदे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे, सर काही दीडशे रुपये माझ्याकडून ठेवा सर म्हणून. असे विद्यार्थ्यांनीही बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यामध्ये मदत म्हणून दिलेली आहे. नक्कीच हे जसं विद्यार्थी सपोर्ट करतायत तसं महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला विनंती आहे, येणारी जी दहा गाणी आहेत त्या दहा गाण्याला तुम्हाला भरभरून प्रेम द्यायचं आहे. आणि त्या आता एवढे जे लाख दीड लाख रुपये आहेत हे यामध्ये माझा जो मित्र आहे, म्हणजे असे अनेक मित्र आहेत ज्या मित्रांनी यामध्ये मला मदत केलेली आहे पैशाचे. शेख शाहरुख असतील, अजिंक्य माझा मित्र आहे, विके बनसोडे जो कॅमेरामॅन आहे तो पूर्ण आता हे दहा गाणे शूट करण्यासाठी आपल्या सोबत आहे. त्यासोबत गहिनीनाथ नेलवाडे आहे, त्यासोबत निलेश जाधव आहेत, है ना. आणि माझे सर्व पालक विद्यार्थी, माझा मोठा भाऊ मिलिंद सर असतील, शरद मुळे नेलवाडकर आहेत, ज्ञानदीप कोचिंग क्लासेस हॉस्टेलचे जी सर्व टीम आहे ते सर्व माझ्या पाठीशी आहे. अमोल सर असतील, शरीफ सर असतील आणि पूर्ण नेलवाडकर जे मित्र परिवार आहे किंवा माझा जो पूर्ण विद्यार्थी परिवार, पालक वर्ग आहे, आसुरी असेल, भूतमुग, सर्व गावचे विद्यार्थी पालक या या गोष्टीसाठी सपोर्ट करत आहेत. तर हे काम जे आहे ते मी खेड्यागावातील विद्यार्थ्यांना घेऊन कशा पद्धतीनं त्यांची जी कला आहे, जसं आता गायन करणारे असतील, अभिनय करणारे असतील, त्या विद्यार्थ्यांना घेऊन मी हा जो एक छोटासा प्रोजेक्ट आहे तो तुमच्या पुढे मांडत आहे. आणि या गाण्यामध्ये जे विद्यार्थी डान्स करणार आहेत, कला करणार आहेत, ते सर्व आपल्याच क्लासचे विद्यार्थी असणार आहेत. त्यामुळं तुम्हाला विनंती आहे की सर्वांनीच या गोष्टीला सपोर्ट करायचा आहे. हे जे माझं चॅनल आहे या चॅनलला सर्वांनी लाईक करायचं, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि एक पंधरा वीस दिवसानंतर लागोपाठ तुम्हाला एकानंतर एक एकानंतर एक गाणं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर अपेक्षा एवढीच आहे, सर्व महाराष्ट्र जनतेकडून एवढीच अपेक्षा आहे की मला माझ्या विद्यार्थ्यांना सपोर्ट करा आणि गाणे कसे वाटतात ऐका, मी लिहिलेले गाणे शब्द कसे आहेत बघा, आवड आवडले तर तुम्ही नक्कीच दुसऱ्यांना शेअर करा आणि सांगा किंवा माझं लिखाण कसं आहे आणि मी यामध्ये परत आणखी गाणी लिहिलं पाहिजे की नाही हे तुमच्या प्रतिक्रियेतून मला कळवायचं आहे. तर सर्वांनी या चॅनलला लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. Thank you.